गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर मी जात आहे आता महादेवाच्या मंदिरात. आज खूपच उशीर झालेला आहे. चला जाऊया. रिक्षा बसलेली आता. गर्दी आहे. तर आता रिक्षातनं उतरलेली आहे मी. आता परत रिक्षा पकडायची आहे. चला जाऊ, खूपच गर्दी आहे. आता परत रिक्षात बसलेली आहे मी. खूपच ऊन झालेलं आहे. रोज लवकर जाते, पण आज उशीर झाला मला ॲक्च्युली. चला फुलं घेऊया आता मंदिरात वाहण्यासाठी. बघा, फुलं घेतलेली आहेत छान. मंदिरात आलेलो आहे आपण. आज खूपच गर्दी आहे. मंदिरातली सगळी व्हिडिओ तुम्हाला आता मी पोस्ट करणार आहे. हे बघा, इथे छान असं नाग नाग देवता आहे.